राज्याची अवस्था नेपाळसारखी, जात विरुद्ध जात भांडण लावताय, लोकांच्या संयमाचा बांध तुटतोय. संजय राऊत यांनी सरकारला धू-धू धुतलं. लोकप्रिय घोषणांमुळे राज्यावर कर्जाचा बोजा वाढलेला आहे आणि या वर्षाअखेरीस राज्याचा कर्जाचा बोजा 9 लाख कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज वर्तवला जातो आहे. निवडणूक काळात केलेल्या योजनांची घोषणा आणि विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्यासाठी कर्जाचा बोजा वाढत चालल्याचं दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. संजय राऊत यांनी म्हटले की गेल्या 3 महिन्यात जे राज्य 24,000 कोटींचं कर्ज घेत आहे त्या राज्याची अवस्थाही नेपाळसारखी आहे. बेरोजगारी, विकासाची कामं ठप्प आहेत. फक्त मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांकडून SRAची कामं सुरू आहेत, त्यांना ते काम मिळत आहेत. SSI विकला जातोय आणि त्यातून पैसे मिळत आहेत. कबुतरांना दाणे टाकण्याचं काम सुरू आहे. या पलीकडे महाराष्ट्रात कुठलंही काम चालू नाही. जात विरुद्ध जात असे भांडण लावून अनेक लोकांचं विचलित केलं जात आहे. फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जाते आहे. शिक्षणापासून रोजगारापर्यंत महाराष्ट्राने या सरकारच्या काळात काय प्रगती केली याविषयी एकदा मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधायला हवा. एवढी लूट या महाराष्ट्रात होते आहे. त्या लुटीचा परिणाम या महाराष्ट्रावर 10 लाख कोटींच्या कर्जाचा डोंगर झालेला आहे. राज्याची आर्थिक दुरावस्था एवढी कधीच झालेली नव्हती, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. आर्थिक शिस्त लावणारे ajitpawar यावर काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते, पण स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू द्यायचा हे त्यांचं धोरण आहे. मग ते devendrafadnavis यांचे मुख्यमंत्री म्हणून असेल किंवा अर्थमंत्री म्हणून ajitpawar असतील. दुसरे ते डाकू अमित शहा यांच्या कृपेने बसलेले आहेत. डाकू मानसिंग हे शहांच्या कृपेने चंबळ खोऱ्यातून आलेले आहेत. महाराष्ट्रातील पुढच्या पिढीचे काय होणार? 9 लाख कोटींचे कर्ज कोणी केले आणि का झाले? कोणत्या योजनांमुळे झाले? चारही बाजूने महाराष्ट्र ओरबाडला जात आहे. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातो आहे. हा पैसा कुठे जातो आहे? कोणत्या राजकीय पक्षाकडे जातो आहे? कोणत्या नेत्याच्या किंवा त्या नेत्याच्या गटाकडे जातो आहे? याबाबत महाराष्ट्राला चिंता लागून राहिलेली आहे, असा देखील संजय राऊत यांनी टोला लगावला आहे.
गेल्या 3 महिन्यातच जे राज्य 24,000 कोटीचं कर्ज घेत आहे राज्य चालवायला, त्या राज्याची अवस्था ही मी म्हणेन नेपाळसारखीच झालेली आहे. बेरोजगारी आहे, विकासाची कामं ठप्प आहेत, फक्त मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या लोकांकडून SRAची कामं सुरू आहेत, त्यांना ती कामं मिळत आहेत, FSI विकला जातोय, त्यातून पैसे मिळत आहेत, कबुतरांना दाणे टाकण्याचं काम सुरू आहे नागरी वस्त्यांमध्ये. ह्या पलीकडे महाराष्ट्रात कोणतेही काम चालू नाही. जात विरुद्ध जात अशी भांडणं लावून लोकांचं लक्ष विचलित केलं जात आहे. फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक जात रस्त्यावर आणली जाते. शिक्षणापासून रोजगारापर्यंत या महाराष्ट्रानं या सरकारच्या काळात काय प्रगती केली याविषयी मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधला पाहिजे. इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्या लुटीचा परिणाम या महाराष्ट्रावर 10 लाख कोटीचा वर कर्जाचा डोंगर पुण्यामध्ये झाला. राज्याची आर्थिक दुरावस्था इतकी कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे ajitpawar याच्यावरती काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते, पण स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू द्यायचा हे धोरण आहे. मग devendrafadnavis यांचा असेल मुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून ajitpawar असतील आणि दुसरे ते एक डाकू मानसिंग बसलेलेच आहेत अमित शहाच्या कृपेने. ती तर डाकू मानसिंगचीच टोळी आहे, चंबळ खोऱ्यातूनच बहुतेक आले आहेत ते इथे महाराष्ट्र लुटायला. काय होणार या महाराष्ट्राचं, या महाराष्ट्राच्या पुढल्या पिढीचं? 9 लाख कोटीचं कर्ज कोणी केलं, का झालं, कोणत्या योजनांमुळे झालं? चारी बाजूने महाराष्ट्र ओरबडला जातो. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.